नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते आज देशभरातील 103 पुनर्विकसित अमृत भारत रेल्वे स्थानकाचे उद्घाटन करण्यात आले. यात महाराष्ट्रातील 15 अमृत भारत रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. SLBC बैठक घेऊन बँकांनी शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करताना सिबिल स्कोरची अट घालू नये असे निर्देश देण्यात आले आहे. या निर्देशाचे पालन न करणाऱ्या बँकांच्या शाखांवर कठोर कारवाई करण्यात येईल, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी स्पष्ट केले.
यापूर्वी आम्ही SLBCची देखील बैठक घेतली आहे. SLBCच्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य प्रकारे कर्ज पुरवठा झाला पाहिजे या संदर्भात आपण त्या ठिकाणी बँकांना सांगितलेलं आहे. आजही सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की त्या त्या जिल्ह्यातल्या लीड बँकांची बैठक घेऊन आणि सगळ्या बँकर्सला एकत्रित करून योग्य वेळेत हा पतपुरवठा त्यांना होईल असा प्रयत्न केला पाहिजे. परवाच्या बैठकीत रिझर्व्ह बँकेसहित सगळ्या SLBCच्या प्रमुख बँकर्सने मान्य केलेलं आहे की कुठेही सिबिलची अट आम्ही ठेवणार नाही आणि त्या संदर्भात त्यांनी हेही मान्य केलं आहे की एखाद्या ब्रँचमध्ये जर सिबिलची मागणी करण्यात आली तर त्या ब्रँचवर आम्ही कारवाई करू. त्यामुळे त्याच्याकडेही आमचं अतिशय बारीक लक्ष जे आहे हे या ठिकाणी असणार आहे.
कृषी विभागाने AI आधारित महाविस्तार ॲप तयार केले आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना रिअल टाईममध्ये माहिती मिळू शकेल आणि त्याचा थेट फायदा शेतकऱ्यांना होणार आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
एक महाविस्तार ॲप हा कृषी विभागाने आता लॉन्च केलेला आहे. महाविस्तार ॲपवर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे. AI powered app आहे आणि याच्यावर शेतीच्या संदर्भातली सगळी माहिती उपलब्ध आहे.
त्याचे व्हिडिओज देखील उपलब्ध आहेत. म्हणजे कोणालाही शेतीतला कुठलाही प्रश्न आला, कुठली लागवड करायची आहे, त्याची काय पद्धती आहे, कुठली कीड व्यवस्थापन करायचं आहे, त्याची काय पद्धती आहे, काय वापरलं पाहिजे, कुठल्या स्टेजवर काय वापरलं पाहिजे, अशी सगळी माहिती त्याच्यामध्ये आहे. त्याचे व्हिडिओज देखील आहे आणि त्याच्यासोबत एक चॅटबॉट देखील आहे जो मराठीमध्ये उपलब्ध आहे. त्याच्यावर कुठलाही प्रश्न हा शेतकऱ्यांनी विचारला तर त्याला योग्य उत्तर त्याच्यावर मिळेल आणि त्या उत्तराचा सोर्स काय आहे हे देखील त्या ठिकाणी मिळेल. त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्याचा डिजिटल मित्र अशा प्रकारे हा जो काही आपण महाविस्तार ॲप आहे तो लॉन्च केलेला आहे.
स्टार्टअप इंडिया 2025च्या ताज्या अहवालाबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस काय म्हणाले ते ऐकूया.
आज हमारी इनोवेशन सोसाइटी ये बड़े पैमाने पर स्टार्टअप्स को इंक्यूबेट करती है. हम लोगों ने स्टार्टअप्स के लिए फंड ऑफ फंड खड़ा किया है 120 करोड़ रुपए का, जिससे ये स्टार्टअप्स को हम लोग, जो हमारे स्टार्टअप्स मार्केटेबल है, जो स्केलेबल है, उनको वित्तीय व्यवस्था हम लोग उपलब्ध कराए और उनको हम लोग स्केलेबल करने की कोशिश करें. और उसके साथ साथ मुझे ये भी बताते हुए खुशी होती है कि भारत सरकार के और राज्य सरकार के प्रयासों के कारण अब देश का स्टार्टअप कैपिटल ये महाराष्ट्र बन गया है और स्टार्टअप इंडिया की जो 2025 की लेटेस्ट रिपोर्ट है, इस रिपोर्ट में in terms of absolute number as well as in terms of absolute investment, in both the terms the leading state is Maharashtra. अब महाराष्ट्र देश का स्टार्टअप कैपिटल है.
भाजपा महायुती सरकारचा ध्यास शेतकऱ्यांचा आर्थिक विकास. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा मोठा निर्णय. महसूल खात्याकडून शेत जमिनीच्या हिस्सेवाटप मोजणी शुल्कात मोठी कपात. अवघ्या 200 रुपयात जमिनीची हिस्सेवाटप मोजणी होणार. शेतकऱ्यांचा आर्थिक भार कमी होऊन मोठी आर्थिक बचत होणार. भारतीय सैन्य दलाच्या अतुलनीय कामगिरीबद्दल महाराष्ट्र प्रदेशकडून तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. भाजप कार्यकारी अध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या नेतृत्वात कल्याण डोंबिवली येथे तिरंगा यात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले होते.
कदम मिलाकर चलना होगा या अटलजींच्या कवितेची प्रचिती आली ती नांदेडमध्ये. माननीय महिला मोर्चा प्रदेशाध्यक्षा आमदार चित्राताई वाघ यांच्या नेतृत्वात सिंदूर यात्रा मुसळधार पावसात हजारो महिला, पुरुष कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. आर्थिक भारताच्या प्रबोधनाचे जनक, सामाजिक सुधारणेचे अग्रणी, ब्राह्मो समाजाचे संस्थापक राजा राममोहन रॉय यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी कोटी कोटी प्रणाम. भक्ती मार्गाला प्रोत्साहन देणाऱ्या थोर संत मुक्ताबाई यांना आपली बातमीच्या माध्यमातून पुण्यतिथी दिनी विनम्र अभिवादन. आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचे सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.